C Marathi, चर्चाही होणारच.
हजारो भीमसैनिकांचा जयघोष, जय भीमच्या घोषणा आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघालेल्या भव्य भीमज्योत परिक्रमेची सुरुवात आज रविवार दिनांक 21 सप्टेंबर सकाळी झाली. शिरोळ तालुक्यानं 50 वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आता साकार होत असल्यानं परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. ही ऐतिहासिक परिक्रमा शिरोळ येथील पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. सकाळी रमाबाई हाऊसिंग सोसायटी येथील बौद्ध विहारात भीमज्योत प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महामानवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ करण्यात आला. जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले, गेल्या 50 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मागणी समाजात होती. 1251 पासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढाईनंतर अखेर हा ऐतिहासिक सण उजाडलाय. अनेक अडथळ्यांना तोंड देत समाजातील प्रत्येक घटकाने लढाई उभी ठेवली आणि त्याच्या आज फलित आपल्या डोळ्यासमोर उभं ठाकलंय. या ठिकाणी भविष्यात UPSC, MPSC अभ्यासिका केंद्र सुरू करून समाजातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्य देण्याचा आमचा निश्चय आहे. शिक्षण, संघटना आणि संघर्ष या बाबासाहेबांच्या त्रिसूत्रीच्या आधारे समाज उन्नतीसाठी काम करण्याची हीच खरी वेळ आहे. शिरोळ तालुक्याच्या प्रत्येक भीमसैनिकानं या पुतळ्यासाठी अपार मेहनत घेतली आहे. परिक्रमेतील प्रत्येक टप्प्यावर हजारो भीमसैनिकांची उपस्थिती जाणवते. या ऐतिहासिक क्षणानं संपूर्ण तालुका एकवटलाय. 28 सप्टेंबरला जयसिंगपूर शहरात होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आगमन सोहळा हा शिरोळ तालुक्याच्या इतिहासातील अभूतपूर्व क्षण ठरणार आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, मिलिंद शिंदे, डॉक्टर दगडू माने, जयपाल कांबळे, रामचंद्र कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंद शिंगे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्या निमित्तानं आज जी परिक्रमा आपण ज्योतीची परिक्रमा चालू करतोय, तो शिरोळ तालुक्यामधनं प्रत्येक जणांचा आणि आंबेडकर साहेबांच्यावर प्रेम असलेल्या, मी कुठल्याही जातीमध्ये आणि ह्याच्यामध्ये न ठेवता, ही व्यक्ती असं होती की सर्वसामान्यांना भारत घडवण्यामध्ये ज्यांचा हात होतं त्या व्यक्तींचा पुतळा आपण उभा करतोय. त्यामुळे ही जी ज्योतीची परिक्रमा आपण करतोय ती पूर्ण तालुक्यातनं सगळ्यांच्या भावना त्या पुतळ्याबरोबर जोडाव्यात म्हणून ही परिक्रमा आहे. ही खरी अर्थानं ज्यांनी ही परिक्रमा आयोजित केले ते सर्वच आमचे सहकारी, यांचं प्रथमतः मी या निमित्तानं अभिनंदन करतो. निश्चितपणे आपण मगाशी रमेश बापूंनी जो उल्लेख केला, त्यांनी पूर्ण विश्लेषण अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय. त्या सर्व गोष्टीसाठी आमचं सुद्धा समर्थन आहे. सन्माननीय आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आज 1251चा लढा हा कंटिन्यू ठेवून आपण जे 1255 मध्ये आपण आता जे भीमसृष्टी साकारत आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं येणाऱ्या पुतळ्याचा आपण जो आंबेडकर साहेबांचा पुतळा आहे त्याच्या स्वागताची जी आपण 28 तारखेला स्वागत करणार आहोत, त्या निमित्तानं आज जी परिक्रमा आपण ज्योती चालू केलं त्या निमित्तानं मी सगळ्यांनाच या ज्योतीच्या या शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे मगाशी रमेश बापू आणि सर्व आपल्या मनात जी इच्छा आहे त्याप्रमाणे पुतळा आपण 1255 मध्ये बसवतोय, पण 1251चा लढा आणि 1251 कुठेही आम्ही सोडले नाही आणि देवकृपेनं काही निर्णय चांगले झाले तर निश्चितपणे आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा आणि नगरपालिकेच्या वतीने मी खास करून इथं आंबेडकरवादी या सगळ्या संघटनांना आणि सगळ्यांना विनंती करतोय की खास करून नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून असू दे, 1251 हे मागणी आम्ही कोर्टाकडे आम्ही सुद्धा करणार आहोत. त्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका कोणी बाळगायची गरज नाही. आणि लेखी ॲफिडेविट हायकोर्टात सुद्धा आम्ही देणार आहोत की 1251 मध्ये ही फक्त आंबेडकर साहेबांसाठीच रिझर्वेशन होईल. ज्यावेळी कोर्ट सोडेल त्यावेळी निश्चितपणे फक्त आणि फक्त आंबेडकर साहेबांच्या जे विचार आहेत की MPSC UPSC परीक्षा घेऊन आपले विद्यार्थी UPSC याच्या माध्यमातून आपल्या गोरगरीब जनतेला चांगला न्याय मिळून चांगला अभ्यासिका मिळावी त्या दृष्टिकोनातून तिथं प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे 1251चा लढा कुठेही मागे न पडता त्याच्यासाठी आपण लढणारच आहोत. पण लढत असताना पुतळ्यासाठी किती दिवस वाट बघायचं या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतला. या निर्णयाशी सर्व तमाम जनता आणि तालुक्यातली सर्वच जनता याच्या पाठिंबा आहे हे आज निदर्शनास आलं. आज आपण ज्योतीची सुरुवात केली आणि ज्या माया भगिनीने ज्योतीसाठी आपण पाणी घातलं, आरती केली, त्याच्यातनंच दिसून येतंय की सगळ्यांची इच्छा काय आहे आणि त्या निमित्तानं आपण सगळे एकत्रित येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं हा जो आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयसिंगपूरमध्ये पुतळा करतोय त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन आणि ज्यांचे अजून काही मतभेद असतील तर निश्चितपणे ते सुद्धा येणाऱ्या 8 दिवसामध्ये दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करू. इथं असलेले सर्व मंडळी या प्रामुख्यानं असलेले त्यांना सुद्धा समजून सांगू की आपण वंदना ही आणि जे आपण मौलिक ज्यांचा विचार आपण जतन करून हे स्टॅच्यू उभा करत असतो त्यांच्या पुतळा कुठल्याही जागेत झाला तर त्यांना आपण वंदन करून त्यांची प्रेरणा घेऊन काम करत असतो. हा दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवावा अशी विनंती करून सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये सुद्धा करणार आहोत. आणि निश्चितपणे जे येतील त्यांना संगत घेऊन चांगल्या भव्य दिव्य अशी भीमसृष्टी जयसिंगपुरात साकार होत आहे. त्या सगळ्यांना माझ्या तालुक्यातल्या तमाम जनतेला सगळ्यांना विनंती आहे की यामध्ये आपण सगळ्यांनी सामील होऊन येणाऱ्या 28 तारखेला जयसिंगपूरमध्ये प्रचंड प्रमाणात आपण ही एकदा निळा वादळ घडवूया. या निमित्तानं मी आपल्याला सांगतो, पुन्हा एकदा ज्योतीला या तालुक्यात जे आपण परिक्रमा करणार आहोत त्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.